नमस्कार कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, मी Sachin Pawar, हरित पाने ॲग्रो ऑर्गॅनिक्स व Microbax. Microbax India limited जी भारतातील अग्रगण्य कंपनी आहे, जी प्रोबायोटिक्स कन्सेप्टवरती आधारित बायोफर्टिलायझर्स आणि बायो पेस्टिसाइड्स म्हणजे जीवाणू खते व जीवाणू बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशके व जैविक कीटकनाशक बनवणारी कंपनी आहे. लाल कांदा किंवा उन्हाळ कांद्याची जी लागवड आहे ती लागवड चालू झाली आहे. काही ठिकाणी ती पूर्ण झाली आहे, काही ठिकाणी ती व्हायची आहे किंवा काही ठिकाणी त्याची तयारी चालू आहे. महाराष्ट्रातील कांदा उत्पादन हे एक महत्त्वाचं कॅश पीक आहे, नगदी पीक आहे, जे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवून देतं. आणि हे मिळत असताना तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्यामध्ये पीक पोषण, पीक संरक्षण आणि टिकवण क्षमता. या तिन्ही गोष्टी जिथे लागू होतात, ज्या गोष्टीची पूर्तता करायची असते, त्यासाठी जे महत्त्वाचं उत्पादन मायक्रोबॅक्सने उत्पादन अवेलेबल करून दिलं आहे ते म्हणजे ओनियन किट किंवा मायक्रोबॅक्स कांदा किट, यामध्ये चार विविध प्रकारच्या जीवाणूंचा समूह एकत्र दिलेला आहे, चार उत्पादनांचा समूह एकत्र दिलेला आहे, ज्या तिन्ही चारही उत्पादन एकत्रितरित्या आपलं जे ध्येय आहे कांदा पिकाचं ते म्हणजे पीक संरक्षण, पीक पोषण आणि टिकवण क्षमता हे पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण असं एक किट आहे, जे शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या काळात वापरलं जावं, जेणेकरून लागवडीपासून दहा दिवसापासून ते पन्नास दिवसापर्यंत लागवडीत जर वापरलं गेलं तर या तिन्ही गोष्टी ज्या आपल्याला गरजेच्या आहेत कांदा उत्पादनासाठी त्या पूर्ण होतात. त्यामध्ये जे दिलेल्या चार विविध प्रकारचे जीवाणू आहेत त्यामध्ये सर्वप्रथम येतो तो नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया, ॲझॉटोबॅक्टर याच्यामध्ये आहे आणि हे हवेतील नत्र जे आहे ते शोषून घेऊन मुळांजवळ एकत्रितरित्या मुळाला हव्या त्या पद्धत रूपामध्ये अवेलेबल करून देतं, अमोनिकल फॉर्ममध्ये अवेलेबल करून देतं. दुसरं उत्पादन याच्यामध्ये आहे विटाबॅक्स गोल्ड, जे नत्र स्फुरद पालाश यांचा कॉन्सर्शिया आहे, जो विविध कंपन्यांचा आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे. परंतु याच्यात आणि त्यात जो फरक आहे तो मी जो प्रकर्षाने तुम्हाला सांगायला सांगू इच्छितो ते म्हणजे यामध्ये असलेले मायक्रोबियल ब्रॉथ, म्हणजे मायक्रोबियल ब्रॉथमध्ये असणारे विविध एन्झाईम्स, व्हिटॅमिन्स, ऑक्झिन्स किंवा जिब्रेलिन्स अशा विविध संजीवकांचा एकत्रित समूह आहे, जेणेकरून हा मुळी किंवा पांढरी मुळी आपण जिला म्हणतो त्याच्या वाढीसाठी आणि तिच्या आयुष्यासाठी काम करत असतो. ज्या पांढऱ्या मुळीचं महत्त्व कांद्या पिकामध्ये खूप जास्त आहे. जेवढे चांगले पांढरी मुळी तेवढे चांगले उत्पादन किंवा तितकं जास्त उत्पादन किंवा तितकं चांगल्या क्वालिटीचं उत्पादन असं मानलं जातं. किंवा ज्या ज्याच्यात जास्त पांढरी मुळी त्या पांढऱ्या मुळी जितके जास्त त्या जास्तीत जास्त पोषण अन्न शोषून घेण्याचं काम करतात व झाडाला पोषण देण्याचं काम करत असतात. तिसरं जे उत्पादन याच्यातलं आहे ते म्हणजे मायक्रोफॉस. मायक्रोफॅक्स जे आहे ते पीएसबी याच्यात आहे, फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया किंवा स्फुरद विरघळणारे जीवाणू, याच्यामध्ये दोनशे कोटी जीवाणू पर ग्रॅममध्ये आहे. फॉस्फरस हा जो घटक आहे या घटकाचं महत्त्व तुम्हाला यात माहिती आहे, ते म्हणजे फॉस्फरस जो आहे रोग प्रतिकार शक्ती, अन्नद्रव्य उत्पादन, अन्नद्रव्याची निर्मिती आणि तिसरं म्हणजे कीटक रोग प्रतिकार शक्ती. तर जी रोग प्रतिकार शक्ती सुरुवातीच्या काळावस्थेत जिथे कांदा पिकावरती डावणी रोगाचा प्रादुर्भाव होतो तो बऱ्याच अंशी हा फॉस्फरसच्या कमतरतेमुळे येतो. जर फॉस्फरसची कमतरता नसेल तर डावणी रोग हा येणार नाही किंवा त्याच्या लवकर नियंत्रण होईल. दुसरी गोष्ट, नत्र आणि स्फुरद या दोन घटकांचा जर समतोल असेल तर कीटकांचा प्रादुर्भाव कमी होईल. जो कांदा पिकामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास देणारी किडी आहेत, रस शोषणाऱ्या किडी आहेत, जेणे ज्या म्हणजे थ्रिप्स, माइट्स किंवा गॅस ॲफेड्स, गॅसेट्स ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या किडींवरचा प्रादुर्भाव जो होतो तो नत्राचा अतिरिक्त नत्राचा वापर किंवा जास्तीचा नत्र वापरला गेल्यामुळे होतो, जेण्यामुळे शाखीय वाढ जास्त होते आणि नत्र एक्स्ट्रा झाल्यामुळे किडींचा प्रादुर्भाव होतो. पण त्या नत्रासोबत जर फॉस्फरसचं प्रमाण योग्य पद्धतीने दिलं गेलं असेल किंवा नत्र आणि स्फुरद यांचा समतोल साधला गेला असेल तर त्या कीटक किडींचा प्रादुर्भाव कमी होतो, जेणेकरून आपल्याला लागणारे स्प्रे किंवा आपल्या रोगावर येणारे किडी यांचा प्रादुर्भाव कमी होतो. अशा चारही तिसरे आणि याच्यातलं चौथं महत्वाचा घटक म्हणजे ट्रायकोडर्मा विरिडी. ट्रायकोडर्मा विरिडी नावाची बुरशी जी परजीवी बुरशी आहे, ज्यामध्ये आपल्या मुळांवर येणाऱ्या विविध प्रकारच्या बुरशी रोग रोगांचं नियंत्रण करत असते आणि आपल्या पिकाला संरक्षण देत असते. अशा ह्या चारही उत्पादनांचा समूह म्हणजे Microbax Onion Kit किंवा मायक्रोबॅक्स कांदा किट, जे आपण एकदा जरूर वापरून बघावं. देण्याची पद्धत कशी आहे, कारण बऱ्याच अंशी आपल्याकडे बघण्यात आलं आहे की कांदा पिकावरती कुठल्या प्रकारचं ड्रीप इरिगेशन किंवा सूक्ष्म सिंचन दिले जात नाही. ड्रीप इरिगेशन नसल्यामुळे या देण्याची पद्धत याची अवघड जाते. जिथे ड्रीप इरिगेशन आहे तिथे हे चारही उत्पादन एकत्र कालवून ड्रीपमधून सोडून देण्याची सोपी पद्धत सगळीकडे वापरली जाते. परंतु जिथे ड्रीप इरिगेशन नाही आहे तिथे हे लोक हे उत्पादन चारही उत्पादन एकत्र करून पाट पाण्याने किंवा सरीने पाणी देता जे पद्धत आहे त्याच्यासोबत देता येते. ते देण्याची पद्धत म्हणजे दोनशे लिटर पाणी किंवा पन्नास लिटर पाण्यामध्ये हे चारही उत्पादन एकत्र घालून घेणे, त्याच्यामधून त्याच्या तळाशी एक साधारण एक नळाची तोटी बसवून ती बाऱ्याच्या तोंडाजवळ किंवा जिथून आपण पाणी द्यायला सुरुवात करतो तिथे जर थोड्या हळू पद्धतीने द्यायला सुरुवात केली तर ती पद्धत पाटाच्या पाण्याबरोबर हे उत्पादन पूर्ण शेतामध्ये पसरते व आपल्याला चांगले असे रिझल्ट देऊ शकते. किंवा आपल्याला आपलं जे ध्येय आहे की प्रत्येक बाऱ्या प्रत्येक शेतामध्ये सगळ्या कोपऱ्यांमध्ये हे उत्पादन पोहोचलं पाहिजे, त्याची ती गरज पूर्ण होते. तिसरी पद्धत याची जी आहे ती म्हणजे पाठीवरच्या पंपाने देऊ शकतात, स्प्रे पंपाने तुम्ही देऊ शकतात. तसं त्याचं दोनशे लिटर किंवा चारशे लिटर आवश्यकतेनुसार पाणी घेऊन याचा चारही उत्पादन एकत्र करून पाट पाण्याने याच्या जमिनीवरती स्प्रे करू शकतात. स्प्रे करताना एक लक्षात घ्यायचं आहे की हे जे आपण इतर स्प्रे मारतो तेव्हा पिकावरती स्प्रे मारत असतो, पिकाच्या पानावरती किंवा फळावरती स्प्रे मारत असतो, तसं न करता ही जास्तीत जास्त जमिनीवर जाईल याची काळजी घ्यायची असते. तसंच चौथी पद्धत जी आहे, जेव्हा आपण तणनाशक कांदा पिकात तणनाशक वापरले जातात तर तणनाशकासोबतही हे किट देता येतं. त्या तणनाशकासोबत ज्या तणनाशकाचं द्रावण तयार केलं जातं त्या द्रावणामध्ये हे किट चारही उत्पादन एकत्र द्यायचे आहेत. आणि जसं आपण किट तणनाशक स्प्रे करतो याच्यावरती पिकावरती, तसं हे स्प्रे करायचं असेल. अशा चारही पद्धतीने आपल्याला हे उत्पादन देता येते. याची देण्याची वेळ जी योग्य वेळ आहे तशी तर याची कुठली योग्य वेळ सांगता येणार नाही, कारण की हे जे याची जी काम करण्याची पद्धत आहे ती म्हणजे आपण दिलेल्या रासायनिक खतांचे अन्नद्रव्यात रूपांतर करून झाडाला अवेलेबल करून देणं किंवा झाडाला उपलब्ध करून देण्यासाठी हे बॅक्टेरिया काम करत असतात. त्यामुळे याला कधीही दिले तरी याचा फायदा होत असतो. पण देत असताना हे जर कुठल्याही पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत दिलं गेलं तर याची गरज जी याची नत्र आणि स्फुरदाची गरज आहे ती पूर्ण भागवते. म्हणजे आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा रिप्लांटेशन होईल त्याच्यानंतर दहा ते पन्नास दिवसापर्यंत जर हे किट दिलं गेलं तर याचे परिणाम खूप चांगले बघण्यात आले आहेत. त्यामुळे याची देण्याची पद्धत आपल्याला लक्षात आली असेल, याची वेळ लक्षात आली असेल आणि याने देण्याचे जे काही प्रमाण आहे ते एकरी एक किट किट हे द्यावं लागतं. एकरी एक किट आपल्या कांद्या एक एकर कांद्यासाठी सफिशियंट आहे किंवा पुरेपूर फायदा होतो याच्याने. असे हे परिपूर्ण असं किट जे कांद्याची पोषण, संरक्षण आणि टिकवण क्षमता या तिन्ही गोष्टींना पूर्णपणे पूर्ण करून, या तिन्ही गरजा पूर्ण करून शेतकऱ्याचं उत्पादन आणि शेतकऱ्याचं नफा वाढवण्याचं काम करतं.